नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जगद्गुरू संत तुकारामांची पावलं सोलापुरात, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतले आशीर्वाद. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, उपविभागीय अधिकारी अमित माळी, श्रीमती विजया पांगारकर, तहसीलदार सुरेश शेजुलू, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते. नीरा नदी ओलांडून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं सकाळी अकलूज इथं आगमन झालं. यावेळी पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली, तर पोलीस विभागाच्या बँड पथकानंही पालखीचं स्वागत केले. यावेळी अश्व आणि पादुकांचं पूजन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. रथाचं सारथ्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचे सोलापूर जिल्ह्यातील पहिले गोल रिंगण अकलूज इथं झालं. पताका, हंडे, तुळशी, विनेकरी, मृदंग व टाळकरी यांचं रिंगण झालं. तदनंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र विश्वतेज यांनी सपत्नीक अश्वपूजन केलं. त्यानंतर अश्वरिंगण झाले. अश्वाचे रिंगणी धावणे एक पर्वणीच होती. भक्तिमय वातावरणात पार पडलेला रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवता आला. इथं भाविक वारकरी यांच्या डोळ्याचं पारणे फेडणारा नेत्रदीपक असा रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते.